प्रभू रामचंद्र भगवान की जय. श्री राम भक्त हनुमान महाराज की जय.
तुझे चुकलो ब्रह्म ब्रह्मा भव ब्रह्मा, तुझे आम्हा श्रीरामा प्रेमा, प्रिय व्हावा वानरामा पलवंगा उठवेगी.
अरे हे मारुतीराया, लवकरात लवकर जा आणि त्या द्रोणाचल पर्वतावरली जी दिव्य औषधी आहे ती दिव्य औषधी घेऊन लवकरात लवकर या. अशा पद्धतीनं सर्व वानर मंडळी मारुतीला आणि विनंती करतात.
चित्ती धरुणी रघुनंदन करावे सवेग प्रायण, तेने सकाळार्थ संपुदान विजयी होईन येशील.
आणि तू लवकरात लवकर जाऊन परत येशील म्हणजे रातोरात जायचंय आणि रातोरातच परत यायचंय. म्हणजे जर सूर्य जर उगवला तर लक्ष्मण उठणार नाही, त्याकरता लवकर जायचं आणि लवकर यायचंय बाबा. तरी लवकरात लवकर जाऊन तो पर्वतावरली जी दिव्य औषधी आहे त्या द्रोणाचल पर्वतावरली तू घेऊन ये.
माझेनी स्वामी श्रीराम यासी, माझेनी भक्ती सुख वानरासी, ते मज सांगती स्मरणासी, ऐसे मान शिव मानावे.
आणि तरी आणि तू जर त्या ठिकाणी गेलास, दिव्य औषधी जर आणलीस तर त्या प्रभू रामचंद्राला सुख प्राप्त होईल. लक्ष्मण तर उठेलच उठेल, सर्व वानर मंडळी असणारे आणखी त्या ठिकाणी आनंदित होतील. म्हणून तू लवकर जा असं सर्व वानर मंडळी मारुतीरायाची विनंती करतात.
प्रेमाची जाती ऐशीच आहे, बोलता मागे पुढे न पाहे, ऐशी कोण एक चिती आहे, जाणता होय तू एक.
आणि तू असणारा प्रेमाचा प्रभू रामचंद्राचा भक्त आहेस म्हणले आणि म्हणून तुला आम्ही विनंती करतात आणि या विनंतीला मान दे आणि महान पुरुष जसं काम केलंस तू तशा पद्धतीने कर आणि ती दिव्य औषधी घेऊन ये.
स्मरणे नाही दुःख बांधा, स्मरणे नाशे सकळ पदा, छेदोनी द्वादशी आकादा पर्वनंदा पाहिजे.
आणि म्हणून करता तुला विनंती करता सर्व वानर मंडळी जवळ आलेले मारुतीरायाकडे विनंती करतात. प्रभू रामचंद्र देखील समोर बसलेले आणि या अवधीमध्ये आणि ते मारुतीराय आणखी काय बोलतात?
हे करुणे राम स्मरण, वेगी करावे उड्डाण, मार्ग जावे सावधान, मार्ग चिन्ह जाणुनी.
आणि हे असणाऱ्या मारुतीराया, तुम्ही लवकर जा आणि त्या असणाऱ्या पर्वतावर जाण्याकरता मार्ग कसा आहे, काय आहे, त्याच्याविषयी तुम्ही सविस्तर ऐका असं विनंती सर्व वानर मंडळी करतात.
लवणादी सकळ समुद्र, सांडोनी कुशदीप सुंदर, ओलांडोनी क्षीरसागर, पर्वतेत आणावा.
आणि तो पर्वत जो आहे तो लवणाद्री नावाचा मोठा पर्वत आहे, त्याच्या पलीकडे ती दिव्य औषधी आहे. तो असणारा समुद्र त्या ठिकाणी आहे आणि त्या समुद्राच्या पलीकड उड्डाण करायचं आणि त्या उड्डाण करून पर्वतावर जायचं आणि ती दिव्य औषधी घेऊन यायची. मारुत्र्या, लवकर जा.
पर्वताच्या उत्तर भागी दिव्य दिव्य औषधी आणगी, सर्वथा लक्षिती जगी, त्याई वेस वेगी परिसगा.
आणि त्याने मारुतराया त्या असणाऱ्या पर्वताच्या उत्तर दिशेला आणि ती दिव्य अशा प्रकारची औषधी आहे आणि त्या ठिकाणी तुम्ही जा आणि ती दिव्य औषधी घेऊन या.
आम्हाला पुसे दे दीप्यमान, पर्या सुरिजतो ते समान, परणे सदा नित्य नूतन, समूळ जाण सुस्वदा.
तरी करता तुम्हाला हा जे असणारा मार्ग जो आहे तो सर्व माहिती आहे, अशा विनंती ते सर्व अंदर मंडळी करू लागलेत. आणि त्या ठिकाणी मारुतराय काय बोलतात, सावचित्तानं ऐका.
समुद्र मंथनी अमृत निघता देत भांडत, पार्वती सांडिले त्वरित औषधी तेथे.
बरं, त्या ठिकाणी द्रोणाचल पर्वतावर आणि दिव्य अशा प्रकारच्या औषधी कशामुळे झाल्या आणि देव आणि दैत्य त्या समुद्राचं मंथन करत असताना समुद्रातून दिव्य अशा प्रकारच्या आणखी त्या ठिकाणी त्या आणि औषधी निघाल्या म्हणजे त्या समुद्रावर पडल्या, म्हणून त्या असणाऱ्या ह्याच्यामध्ये पडल्या, पर्वतावर पडल्या आणि त्या पर्वतावर अशा प्रकारच्या औषधी निर्माण झाल्या. म्हणून ही सर्व तुम्हाला माहिती मारुतराया, तुम्हाला सांगायची गरज नाही, परंतु आम्ही तुला या ठिकाणी विनंती करता.
तेथे गंधर्व राज करीती दुर्दैव तयाची स्थिती, औषधी अति यत्ने राखिती अहोरात्री सावध.
हो. आणि त्या उत्तर दिशेला आणि त्या असणाऱ्या पर्वतावर गंधर्व राज्य करतात म्हणले आणि त्या गंधर्वाला डोळा चुकवून आणि दिव्य औषधी तुम्ही जा आणि घेऊन या, एवढं महान कार्य तुमच्याशिवाय कुणीच करणार नाही, असं सर्व नरमंडळी प्रभू रामचंद्र आणि विनंती करू लागले.
तू जाणिता औषधादिशी, गंधर्व मिसळती विद्यासी, चुकवणिया अपयासी दिव्य औषधी आणावे.
हो. आणि जर त्या ठिकाणी तुम्ही त्या उत्तर दिशेला जर गेलात त्या पर्वतावर आणि ते गंधर्वाचं राज्य आहे म्हणले त्या ठिकाणी, आणि त्या गंधर्वाला संध्याकाळच्या वेळेला डोळा लागेल म्हणजे झोपते, आणि अशा अवधीमध्ये अशा संधीमध्ये तुम्ही असणार आपलं कार्य आणि तत्परतेनं करायचं आणि ती दिव्य औषधी घेऊन यायची.
राक्षस नष्ट मायावी, कपटे चळती महालगवी, मार्गी घालिती महागोवी, ते चुकविती अति यत्ने.
हो. आणि राक्षस कशा पद्धतीचे आहेत, महा असणारे कपटीत म्हणले दुराचारी दुष्ट आहेत, तरी त्यांना असणार त्यांच्या बरोबर युद्ध करायचं, त्यांचा पाडाव करायचा आणि ती दिव्य औषधी घेऊन आणि आपला बंधू लक्ष्मण उठायचा, अशा पद्धतीने विनंती केली आणि मारुतराय सर्व वृत्तांत ऐकू लागले.
नाना परिच्या छळन युक्ती, राक्षस छळती अतियुक्ती, ते सांडून मारुती शीघ्रगंती परितावे.
आता आणि म्हणून करता मारुतराय ही सर्व असणारी युक्ती प्रयुक्ती करायची आणि रातोरात जायचं आणि त्या द्रोणाचल पर्वतावर वनस्पती घेऊन यायची, अशा पद्धतीने विनंती करू लागले सर्वजण.
दुरपंथ अति अध्वान, निर्मशास्ती अध्वान निमेषासी कुर्मन मनोवेग तुझ गमन आम्ही संपूर्ण जाणतो.
आणि तुझा वेग कशा पद्धतीचा आहे? डोळ्याचा पातळ लावताना लावता इतका वेग आहे मारुतराया तुमच्याकडं. तरी एवढा वेग असताना देखील आणि तुम्ही असणार हे कार्य तुमच्याशिवाय कुणीच पार पाडू शकणार नाही. तरी तुम्ही असणार लवकर जा आणि ती दिव्य औषधी घेऊन या.
तथापि मार्गाची अगणिता तज सांगेन कपिनाथा गमन करवया आता शक्य तत्वता अवधारी.
तरी त्या असणाऱ्या पर्वतावर जाण्याकरता किती योजने दूर आहे तो पर्वत, किती असताना आणखी तो असणारा किती कोस आहे, किती किलोमीटर आहे, ह्याच्याविषयीची माहिती मारुतराया आणि तुम्ही सविस्तर ऐका.
3 लक्ष 10 शते 10 योजने अधिक तेथे एका जाणता ती गुणिते पंथ निश्चिती कर्मावा.
आणि 3 लक्ष 10 शते ह्याच्या हे चौपट ह्याच्यापेक्षा एवढी योजना दूर आहे, परंतु तुम्ही असणारा डोळ्याचं पातळ न लावता त्या ठिकाणी तुम्ही जाऊ शकतात. एवढे तुमची असणारी गती आहे, एवढा असणारा तुमचा काळ आहे जाण्याचा. म्हणून मारुतराया तुम्ही लवकर जा असं सुषेण वैद्यराज सर्व वानर मंडळी विनंती करू लागले.
जवरात आहे मध्यान्ह सूर्योदयन होता जाण औषधी घेऊन संपूर्ण शीघ्र आगमन करावे.
आणि जोपर्यंत संध्याकाळ आहे आणि जोपर्यंत सूर्य उगवत नाही तोपर्यंत लवकर जायचं आहे आणि लवकर ती वनस्पती घेऊन यायचं आणि लक्ष्मणाला उठवायचंय. म्हणून मारुतराया विलंब लावू नका, उशीर लावू नका.
रात्री अवघी अति क्रमिता सूर्य उदेत न पावता औषधी येती हाता कपिनाथा अवधारी.
अरे मारुतराया, तुम्ही जर उशिरा गेलात, सूर्य जर उगवला तर त्या असणाऱ्या पर्वतावरल्या औषधी लोप पावतात, त्या नाहीशा होतात, त्या दिसत नाहीत. म्हणून तुम्ही रातोरात जा आणि ती दिव्य औषधी घेऊन या.
उद्या येता दिवाकर औषधी म्हणजे तेचा एक कपिनाथ.
हो.
तुझ मी सांगेन तत्वता दिनकर उदया येता.
आणि सूर्य उगवायच्या अगोदर जायचंय आणि सूर्य उगवायच्या आत यायचंय. एवढं महान कार्य तुमच्याकडे सोपवलेलं आहे मारुतराया, तरी तुम्ही जा आणि ती दिव्य औषधी घेऊन या.
ब्रह्मशक्तीशी वरद पूर्ण उदय येता सहस्र किरण ज्यावरी घाली जे आपण त्याचा प्राण वाचेना.
हा. आणि त्या ब्रह्मदेवाचा असताना त्या ठिकाणी शाप आहे म्हणले, जर ती वनस्पती सूर्य उगवायच्या नंतर जर आणली तर ते असताना कोणीच उठू शकणार नाही, त्याला काहीच होणार नाही अशा पद्धतीनं आणि त्या ब्रह्मदेवाने सांगितलेले म्हणले. म्हणून तुम्ही रातोरात जा आणि ती दिव्य औषधी घेऊन या.
या लागी कपिनाथा सवेग गमन करियाता, सौमित्री वाचवणा सर्वदा श्री नाथा सुख देई.
म्हणून प्रभू रामचंद्राला जर आनंद प्राप्त करून द्यायचा असेल, सुख द्यायचं असेल, तर तुम्ही लवकर उठायचंय आणि लवकर जायचं हनुमंतराया.
संदीपान महाराज मुंडे वाचक आणि चंद्रशेखर महाराज मुंडे सूचक.
पहिला नंबर एक.